माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. उत्सव दर्शन शाळा आयोजित उपक्रम दिवाळीची मेजवानी, करंजी. आला बाई दिवाळीचा दिवाळीचा सण, आला बाई दिवाळीचा दिवाळीचा सण. पाहुणे येता कोण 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 कोण, पाहुणे येता घरी बाई कोण कोण. गेली बाई दुकानात आणला एक किलो मैदा, गेली बाई दुकानात आणला एक किलो मैदा. अर्धा किलो खोबरे तेल आणले एक बॅग, अर्धा किलो खोबरे तेल एक बॅग. बारीक साखर अर्धा किलो, बारीक साखर अर्धा किलो. घरी घेऊन खोबऱ्याचा केला बाई किस, घरी येऊन खोबऱ्याचा केला बाई किस. मैदा घातला ग घेतला ग चाळून, मैदा घेतला ग बाई चाळून. तेल ठेवले ग तापायला मैद्यात मोहनला, तेल ठेवले तापायला मैद्यात मोहनला. घातले ग तेल मैद्यात, केला एक जीव त्याचा चाळून. कैदा केला एक जीव त्याचा घोळून घोळून. पाणी घेतले ग बाई मी हातात, पाणी घेतले ग बाई मी हातात. मैद्यात घातले ग पाणी पाणी, मैद्यात घातले मैद्यात पाणी. मैद्यात झाला गोळा छोटे छोटे गो, मैद्यात झाला बाई मोठा गोळा. छोटे छोटे गोळे करुणी लाटले ग पाते, छोटे छोटे गोळे करुणी लाटले ग पाते. त्यात पातले साखर किस एकत्र, त्यात पातेली घातली साखर केस एकत्र करून. कापले ग बाई फिरकीने करंजीचे दात, कापले ग बाई करंजीने करंजीचे दात. तेल ठेवले ग तापायला कमी गॅसवर, तेल ठेवले तापायला कमी गॅसवर. तळले करंजी फुगली टमटम, फुगल तळली करंजी फुगली टमटम. खायला झाली ती एक नंबर, खायला झाली ती एक नंबर. जमल्या साऱ्या सखी माझ्या ग शंभर, जमल्या साऱ्या सखी माझ्या ग शंभर. या सख्यांनो चकली खायला गरम गरम.